हरे कृष्ण. मस्त पाऊस पडतोय पुण्यात. झुल्यावर छान कॉफी घेऊन बसले आणि म्हटलं माझ्याच लेखाचं अभिवाचन करावं. सो लेख कुठला निवडलाय तर खट्याळ पाऊस. त्याला पाऊस आवडत नाही, पण मला तो आवडतो. तुम्हाला माहिती आहे की मला पाऊस किती आवडतो, मी किती भिजत असते. तो अगदीच अरसिक, मी मात्र पावसाच्या चाहुलीने सुद्धा शहारते. तो म्हणतो पाऊस म्हणजे नुसता चिखल, नुसता वैताग, कपडे खराब होतात, कपडे वाळत नाहीत, कपड्यांना कुबट वास येतो, पाऊस म्हणजे मरगळ, पाऊस म्हणजे टेकडी बंद. आणि मी त्याच्या बरोबर विरुद्ध. कधी एकदाचा पाऊस येतो आणि भिजते असं होतं. पाऊस म्हटल्यावर मला वाट भजी खावी वाटत नाहीत बरं का, पण त्याच्या डोळ्यात बघत एका कपात कॉफी घ्यायला मात्र नक्कीच आवडते. गरमागरम मक्याचं कणीस हवंसं वाटतं, पण तेही त्याच्यासोबत गाडीच्या खिडक्या उघड्या ठेवून तुषार अंगावर झेलत. आणि तो म्हणतो, अगं पाणी आत येईल, पण मी उगाचच रुसते. मग त्याला मनवायलाही जमत नाही. तो पावसावरच चिडतो आणि मग गुस्सातच खाली मग कारमधून खाली उतरतो, कारण मला भिजायचं असतं. तो गाडीतून बघत राहतो. तितक्याच माझं लक्ष जातं ते शेजारच्या देखण्यावर. तो मला त्याच्या कॅमेऱ्यात टिपत असतो. याला जळवायला म्हणून मी त्या देखण्याकडे पाहते आणि त्याला खोटे खोटे इशारे करते. आणि मग काय, <laughs> साहेब पाऊल कार बाहेर ठेवतात तितक्याच शेजारून जाणारी गाडी त्याच्या अंगावर चिखल उडवते. झालं कल्याण. आणि क्षणात पावसासारखा तोही बरसतो आणि मी मात्र लोटपोट होते. मला हसताना पाहून तो म्हणतो, हसताना किती सुंदर दिसतेस ग, पण ह्या चिखलाचं काय करू यार, म्हणून मला पाऊस आवडत नाही. मी तुला सांगत असतो ना किती बेकार आहे हे. मग मी हळूच त्याच्या जवळ जाते आणि त्याच्या मिठीत जाऊन त्या देखण्याला चिथवते. देखणाही त्याच्या चिखलाने बरबटलेल्या अवताराकडे पाहतो आणि हसत सुटतो. आमचे साहेब चिडून कारमध्ये जाऊन बसतात आणि म्हणतात, हा पाऊस असा चार महिने बरसणार ना ग, आणि तू रील्स करायला मला नाचवणार. मी काही प्लेन साड्या खरेदी करून आधीच ठेवलेल्या असतात आणि तो त्याच एका हाफ पॅन्टवर माझ्या मागे कॅमेरा घेऊन सतत धावत असतो. त्याला साडीतील मी आवडते, पण पाऊस आवडत नाही. ओल्या साडीतील मी त्याला मादक दिसते, पण ओले ते पण त्याला सर्दी घेऊन येतं. माझ्यासोबत अनेकदा भिजून तो तापाने फणफणतो आणि मी मात्र रोजच पावसात भिजायच्या मूडमध्ये असते. उन्हाळ्यात बहावा, गुलमोहर, नीलमोहर त्याला हवा असतो, जो मला मोहरूनही टाकतो. पण तपतप पडलेल्या मातीवर पाण्याचे थेंब मला जास्त आकर्षित करतात. एकात मला राम दिसतो आणि एकात कृष्ण.
पण मी रोजच राधा असते. पावसात मला सगळीकडे मोर दिसतो आणि याला माझ्यात चंद्र दिसतो. तो मला आवरण्याचा आटोकाट प्रयत्न करतो, पण मी मात्र कायम रोजच पावसाची वाट पाहते. उन्हाळा आहे म्हणून पावसाला किंमत आहे आणि माझ्यासारखे पाऊस वेडे आहेत म्हणून त्या पावसालाही बरसावं वाटतं. मला तोही आवडतो आणि पाऊसही. तुम्हाला काय आवडतं? या रील लेखाखाली कमेंट्स करून जरूर सांगा आणि माझं लिखाण कसं वाटतंय तेही जरूर कळवा. मी या पावसात छान कॉफीचा आस्वाद घेते. बाय.